प्रचंड वाढलेली असताना अनेकांना शरीरातली सुद्धा हीट वाढल्याचं जाणवतं आणि अशा वेळी जेव्हा बाहेर हीट आहे, आत हीट आहे आणि त्याच्यामुळे बरेच वेगवेगळे त्रास तुम्हाला होत आहेत, तर शरीरातील हीट, शरीरातील उष्णता कमी कशी करायची, त्याच्यासाठी नेमके कोणते पदार्थ खायचे हे आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे, म्हणून संपूर्ण पाहणं आपली जबाबदारी आहे. नमस्ते, मी डॉक्टर संजीवनी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की उष्णता नेमकी वाढते कशामुळे? उष्णता ही वाढवणारे काही पदार्थ असतात आणि काही पदार्थ असे असतात जे शरीरातली हीट जी वाढलेली आहे ती कमी करण्यास मदत करतात. तर आपण अतिशय डोळस राहून हा निर्णय घेतला पाहिजे की ह्या उन्हाळ्यामध्ये काय खायला हवं आणि काय टाळायला हवं. तर सगळ्यात पहिले जाणून घेऊया की टाळायच्या गोष्टी कोणत्या. जेव्हा आपण फ्राईड पदार्थ खातो, तळलेले पदार्थ खातो, जेव्हा आपण अति मसालेदार पदार्थ खातो, तर्री असलेली मिसळ वगैरे असे पदार्थ खातो, तेव्हा शरीरातली हीट वाढते आणि शरीरातली हीट, शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी जे सगळे पदार्थ आहेत ते आता आपण समजून घेऊया. दिवसाची सुरुवात उन्हाळ्यामध्ये एक चमचा गुलकंद खाऊन जर का तुम्ही केलीत तर तुमचं शरीर आतून थंड राहायला खूप मदत होते. त्यामुळे दिवसाची सुरुवात तुम्ही गुलकंद खाऊन करू शकता. दिवसभरात तुम्ही नारळ पाणी जर का प्यायलात तर नारळ पाणी तुम्हाला आतून थंड व्हायला, व्यवस्थित वेल हायड्रेटेड राहायला मदत करेल. तर नॉर्मल पाणी तर प्यायचंच आहे, पण नारळाचं पाणी, शहाळं हे अतिशय फायद्याचं ठरतं. दही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. दही एक वाटी तुम्ही दुपारी खायलाच हवं. मग दही काही जण म्हणतील लस्सी पिऊ शकतो का? दही आणि त्यापासून बनवलेले अनेक पदार्थ आपण खाऊ पिऊ शकतो. ताक आवर्जून घ्यायचं आहे. त्याचसोबत काही सरबत आहेत जी उष्णतेवरती मात करतात. कोकम सरबत, लिंबू सरबत, उसाचा रस बेस्ट. त्याच्यामुळे हे पेय पदार्थ तुम्हाला प्यायला पाहिजेत. त्याशिवाय पुदिना जो आहे तो पोटाला आतून गार करतो, उष्णता कमी करतो. त्याच्यामुळे पुदिनासुद्धा अतिशय फायद्याचा आहे आणि तो खायचा आहे. तुम्हाला माहीत असेल की आधीच्या जमान्यामध्ये लोकं काय करायचे, गुळाचा खडा आणि त्याच्यानंतर पाणी. तर ही जी प्रक्रिया आहे, बाहेरनं कोणी आलं तर गुळाचा खडा देणं आणि त्याच्यानंतर पाणी देणं, तर ह्याच्यामुळे सुद्धा ताकद शरीरात येते आणि हीट कमी होते. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आवर्जून केल्या पाहिजेत. सीझनल म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये या सीझनमध्ये मुबलक प्रमाणात अवेलेबल असणारे फळ आणि भाज्या ह्या तुम्हाला खायला पाहिजेत. का बरं? कारण की ह्या फळांमध्ये, ह्या भाज्यांमध्ये जे की उन्हाळ्यात उपलब्ध होतात, प्रचंड प्रमाणात पाणी असतं आणि आता आपल्याला पाण्याचीच जास्त गरज आहे, जी उष्णता कमी करणार आहे. आणि हा उन्हाळा स्वतःला आतून थंड करणाऱ्या पदार्थांसोबत तुम्ही मस्तपैकी एन्जॉय केला पाहिजे. तर स्वस्थ रहा, मस्त रहा. ही व्हिडिओ उपयुक्त आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूया पुन्हा एकदा. धन्यवाद.